पक्ष, जनता पक्षाचं राज्य आलं, मोरारजी देसाई त्यावेळेस प्रधानमंत्री झाले, आपले अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी त्यावेळेस मंत्री झाले त्या सरकारमध्ये, आपले नेते. पण त्यांनी सांगितलं की आपला विचार जो आहे, भारतीय जनता पार्टीचा विचार हा हिंदुत्वाचा विचार आहे, संघाशी निगडीत विचार आहे, संघाशी निगडीत म्हणजे RSSशी निगडीत. तर त्यांनी सांगितलं.
विलास बापू कोरडे, अरुण पालवे, रवी अडके, मंगला अस्वार, ताराचंद गायकवाड, ज्योती पवार, जयश्री दाभाडे, प्राप्ती चव्हाण, सुनीताताई औरादे, शिवगंगा जायभाय, उपस्थित सर्व महिला तुम्हाला मिळणार आहे. आणि खरं तर नियुक्तीपत्र मिळाल्यानंतर आपली खरी कामाला सुरुवात होते, पण जसं मनीषाताईंनी सांगितलं की या नियुक्तीपत्राची वाट न पाहता आमच्या भगिनी दिवस रात्र बूथवर काम करतात आणि प्रत्येक कार्यक्रमाला स्वतःचं अभिनंदन करा. खरं तर आज शहराच्या महिला कार्यकारिणीच्या नियुक्तीपत्र देत असताना आणि त्याचबरोबर गारखेडा आणि सिडको मंडळाच्या कार्यकारिणीची घोषणा करत असताना मला मनस्वी आनंद होतोय. एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला जसं मनीषाताईंनी जाता जाता उल्लेख केला की आता थोड्या